Audio Jungle. Audio Jungle.
विशेष रुद्रपूजा ज्योतिर्लिंग शिवलिंग सानिध्यात. 11व्या शतकात इसवी सन पूर्व 1026मध्ये क्रूर महमूद गझनीने सोमनाथ मंदिरावर चढाई केली आणि पवित्र शिवलिंगाचे तुकडे तुकडे केले. मंदिर नष्ट झाले, पण काही निष्ठावंत पुजाऱ्यांनी गुपचूप त्याचे काही अवशेष वाचवले. या पवित्र अंशांना त्यांनी आपल्या जीवावर उदार होऊन लपवले आणि पिढ्यानपिढ्या हे रहस्य जपले गेले. जवळपास 1000 वर्ष हे अवशेष गुप्त ठिकाणी सुरक्षित राहिले. भक्तांच्या श्रद्धेने जिवंत ठेवले गेले. कालांतराने नीतीच्या खेळाने हे अवशेष गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्यापर्यंत पोहोचले. काही संत म्हणतात, हा दैवी संकेत होता. प्राचीन पुजारी पुरोहितांच्या वंशजांनी गुरुदेवांना हे पवित्र अंश सुपूर्द केले. गुरुदेवांनी त्याचे आध्यात्मिक महत्त्व ओळखून भक्तांसाठी महाशिवरात्रीच्या भव्य सोहळ्यात याचा लिंगाभिषेक केला. आता ह्याच शिवलिंग याच्या सानिध्यामध्ये ऐतिहासिक रुद्रपूजा अनुभव करण्याची संधी मिळाली असल्याची माहिती आर्ट ऑफ लिव्हिंग VDS जिल्हा समन्वयक सचिन पटलेंनी दिली. ते म्हणाले, सोमवार दिनांक 31 मार्च संध्याकाळी 6:30 वाजता बालाजी गार्डन, नागाळ पार्क, कोल्हापूर येथे हा कार्यक्रम होणार आहे. येथे उपस्थित राहून सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहनही सचिन पाटील यांनी केले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.